युवामित्र व एचडीएफसी बँकेच्या सौजन्याने महाड पोलादपूर तालुक्यात नैसर्गिक संसाधन व्यवस्थापनाद्वारे वातावरण अनुरूप सक्षम इकोसिस्टीम निर्मित प्रकल्प उद्घाटन सोहळा नुकताच महाड शहरातील पीजी रिजन्सी सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रकल्प उद्घाटन सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून वरिष्ठ वैज्ञानिक आणि केव्हीके रोहा रायगडचे प्रमुख डॉक्टर मनोज सुधाकर तलाठी यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर त्यांच्या समवेत तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, मंडळ कृषी अधिकारी पोलादपूर भरत कदम, एचडीएफसी बँकेचे प्रकल्प मॅनेजर विनीत जाधव, युवा मित्र संस्थेचे अध्यक्ष सोमदत्त लाड व कार्यकारी संचालिका मनीषा पोटे यांची देखील उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचे थाटात उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. संचालिका मनीषा पोटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केल्यानंतर प्रमुख मान्यवरांनी उपस्थित शेतकऱ्यांना शेती व उद्योग तसेच या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती देऊन युवा मित्र संस्था करीत असलेल्या कार्याचे विशेष कौतुक केले. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा उद्देश नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन व शाश्वत विकास साधणे हा असून पुढील 3 वर्षासाठी युवा मित्र व एचडीएफसी बँकेमार्फत महाड तालुक्यातील वरंध, माझेरी, बारसगाव, कुंभे शिवतर, कसबे शिवतर, आंबे शिवथर, वाळण बुद्रुक, वाकी बुद्रुक, वाळण खुर्द, दहिवड, धामणे व कुसगाव या 13 तर पोलादपूर तालुक्यातील माटवण, सवाद, कणगुले, वावे, धारवली, आग्रेकोंड, कालवली या 7 गावांसोबत संस्था काम करीत आहे. संस्थेचा भर प्रामुख्याने जलसंवर्धनावर असून विविध अंतर्भूत कामांच्या साहाय्याने ग्रामपातळीवर सध्या शाश्वत विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. या कार्यशाळेचा लाभ घेण्यासाठी महाड पोलादपूर तालुक्यातील कृषी विभाग अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, विविध गावांतील सरपंच, पोलीस पाटील, पत्रकार, युवा मित्र सदस्य, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या संचालिका मनीषा पोटे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
मागच्या 29 वर्षाचा युवा मित्राचा प्रवास आहे. महाडमध्ये आम्ही मागच्या 6 वर्षापासून काम करतो आहे, पण ते काम आरोग्य, किशोरवयीन मुलींचे प्रशिक्षण, मासिक पाळी या संदर्भात होतं. पण बरेच दिवसापासून आम्हाला नैसर्गिक संसाधनं जसं की शेती या विषयावर काम करण्याची इच्छा होती. यासाठी आम्हाला एचडीएफसीनी सहकार्य केलेलं आहे. फंडिंग सीएसआरच्या माध्यमातून मदत केली आहे. मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आम्ही आता महाड आणि पोलादपूर याचं मिळून 20 गावांमध्ये काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये सोलर लाईट बसवणं, त्याच्यानंतर जाळीचे बंधारे बांधणं, नंतर बंधाऱ्यातला गाळ काढणं, सामूहिक विहिरी बांधणं, नंतर आपली याची बांधा तारेवरची शेती, भाजीपाल्याचं उत्पादन वाढवणं, जेणेकरून शेतकऱ्यांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावेल, याच्यासाठी उपजीविकेच्या वेगवेगळ्या संधी पण उपलब्ध करून देणं, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या कामाचं काम करण्याची संधी युवा मित्राला मिळाली ती HDFC मुळे मिळाली. तर मी त्यांचे विनीत सरांचे असतील, त्यांच्या बाकीचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे खूप खूप आभार मानेल. याला आम्हाला शासनाची पण मदत याच्यापूर्वी होती आणि यापुढेही असणार आहे. तर या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि या कार्यक्रम पुढे जाण्यासाठी त्यांना सगळ्यांना, गावकऱ्यांना, लाभार्थ्यांना सदिच्छा देते आणि शुभेच्छा पण देते.